आपलं सटाणा शहर म्हणजे देव मामलेदार श्री यशवंतराव महाराजांच्या आशीर्वादानं पावन झालेली पवित्र भूमी, परंपरा, वारसा आणि भक्तीच्या अखंड दिव्याच्या प्रकाशानं उजळलेली नगरी. शतकांपासून सांभाळलेला वारसा, पंचक्रोशीतील गावांसाठी ठरलेला आधार आणि भव्य दिव्य ऐतिहासिक प्रवास सटाणा शहराचा आपल्याला पाहायला मिळतो. असं असूनही या शहरानं कितीतरी चढ उतार पाहिले, वर्षानुवर्ष मूलभूत सुविधांसाठी संघर्ष केला. पण एक क्षण आला जेव्हा सटाण्यानं ठरवलं, आता हे शहर बदलायचं, आता भविष्य पुन्हा उभारायचं. आणि सटाण्याच्या कायापालटाचं शिवधनुष्य ज्यांच्या हातात दिलं ते नाव म्हणजे श्री सुनील दोधा मोरे, सगळ्यांचे लाडके सुनील दादा. शहर विकास आघाडीला नागरिकांनी आशीर्वाद दिला आणि श्री सुनील मोरे यांना सटाण्याचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष हा ऐतिहासिक सन्मान सुजाण सटाणावासियांनी दिला. इतक्या मोठ्या विश्वासाची जाणीव ठेवत सुनील दादा क्षणाचाही विलंब न करता थेट कामाच्या रणांगणात उतरले. शहर बदलण्याचा प्रवास सुरू झाला आणि सटाण्यासमोर उभा असलेला सर्वात मोठा, सर्वात कठीण आणि जीवन मरणाचा प्रश्न म्हणजे पाणी टंचाई होता. सटाण्याचा खरा बदल कुठून सुरू करायचा हे दादांनी एका क्षणाचाही विलंब न करता ओळखलं आणि दशकानुदशकं सटाणा शहराला ज्या पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता त्यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू केलं. कधी तासभर पाणी, कधी तर अजिबातच नाही, कधी एक दिवस येईल तर कधी 15 दिवस नाही. संपूर्ण शहरात आणि शहराच्या गल्लीबोळात एकच प्रश्न होता, तो म्हणजे पाणी कधी येणार? शहर वाढत होतं, लोकसंख्या वाढत होती, पण पाण्याची व्यवस्था तशीच जुनी. त्यामुळे नागरिकांचा त्रास हा सहनशक्तीपलीकडे गेला होता. त्या काळात सुनील दादांनी ठरवलं, पाणी प्रश्न सुटला नाही तर सटाण्याचं भविष्य अंधारात जाईल. त्यामुळे पुनद अर्थात अर्जुन सागर पाणी पुरवठा योजना हीच सटाण्याची संजीवनी ठरणार होती हे दादांनी हेरलं. परंतु या कामामध्ये अडथळे प्रचंड होते. जे कोणालाच जमलं नाही ते करायचं होतं. राजकीय दबाव, प्रशासकीय गुंतागुंत, स्थानिक अडथळे आणि कागदोपत्री खेचाखेच या सर्व गोष्टींना तोंड द्यायचं होतं. पण हार मानतील ते सुनील दादा कसे? त्यांनी ही लढाई थेट उच्च न्यायालयापर्यंत नेली. दस्तऐवज, पुरावे आणि शहराच्या हिताचा ठोस आधार देत अथक परिश्रम घेत प्रकल्पाला हिरवा कंदील मिळवून दिला.
मग सुरू झालं सटाण्याच्या इतिहासातील सर्वात मोठं लाईन लॉस काम. 2900 पोलीस बंदोबस्तात पाईपलाईनची उभारणी केली. 24 तास वीज पुरवठ्यासाठी स्वतंत्र रोहित्र बसवले आणि नवीन जलकुंभाची स्थापना केली. शहराला पाणी टंचाईच्या वनवासातून बाहेर आणणं सोपं नव्हतं, परंतु दादांच्या प्रचंड संघर्षानंतर शहराला अखेर पाणी मिळालं. हा विजय केवळ सुनील मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा नव्हता, तर हा विजय सटाण्याच्या उज्ज्वल भविष्याचा होता. पाण्याचा प्रश्न सुटला, पण शहराचा विकास फक्त पाण्यानं होत नाही, तो वाहतुकीनं, रस्त्यांनी आणि विविध पायाभूत सुविधांनी होतो. त्यामुळे सुनील दादांनी शहरातील रस्त्यांकडे नव्या दृष्टीनं पाहिलं. सटाणा मालेगाव रोडचे रुंदीकरण, सटाणा नामपूर रोड काँक्रिटीकरण, भाक्षी रोडवरील दुभाजक आणि स्ट्रीट लाईट, चौगाव रोड सुधारणा, नवीन रिंग रोड, दोघेश्वर नाक्यावरचा स्कायवॉक अशी विविध कामे साकारून सटाणा शहराला वाहतुकीच्या दृष्टीनं नवीन आयाम दिला. यामुळे शहरात सुरक्षितता, वेग आणि व्यापारी हालचालींना नवसंजीवनी मिळाली. स्वच्छ शहर म्हणजे आरोग्यदायी शहर आणि आरोग्यदायी शहर म्हणजे प्रगत शहर. त्यामुळे सुनील दादांनी स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं देखील सकारात्मक कार्य केलं. कधीकाळी कचऱ्यानं भरलेली चौगाव बर्डी बायोमायनिंगद्वारे पूर्णपणे स्वच्छ करण्यात आली. त्यामुळे दुर्गंधीचा त्रास संपला आणि परिसर राहण्यायोग्य बनला. घंटागाड्या, झाडू कामगार आणि बायोवेस्ट प्लांट ही सगळी कामं सटाण्याच्या स्वच्छतेला नवा आत्मविश्वास देणारी ठरली. तसेच सुनील दादांनी धर्म, परंपरा आणि सांस्कृतिक पायाभरणी करण्याकडे देखील विशेष लक्ष केंद्रित केलं. सटाण्याच्या अस्तित्वाचं केंद्र म्हणजे देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज. दशकानुदशकं अपूर्ण राहिलेलं महाराजांच्या स्मारकाचं स्वप्न सुनील दादांनी साकार केलं. यासाठी शासन दरबारी पाठपुरावा केला आणि मंजुरी मिळवून आणली आणि राज्यपालांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. रथमार्गावरील विद्युत तारा भूमिगत करून भाविकांसाठी सुरक्षित, निर्विघ्न दर्शनाचा मार्ग तयार झाला. शिक्षण, साहित्य क्षेत्रातही दादांनी बहुमूल्य काम केलं आणि युवकांच्या भविष्यासाठी योग्य ते प्रोत्साहन दिलं. गुणवंत विद्यार्थी सन्मान, करिअर मार्गदर्शन शिबिरे, साहित्यांची भव्य वास्तू, विद्यार्थ्यांसाठी खुल्या अभ्यासिकेची योजना या सर्वांनी शहरातील युवकांना अभ्यास, स्पर्धा आणि कौशल्याच्या दिशेनं नवी ऊर्जा दिली.
महिला सक्षमीकरण आणि सामाजिक बांधिलकी जपण्याच्या अनुषंगानं सुनील दादांनी 600हून अधिक महिलांना स्वयंरोजगार प्रशिक्षण, महिला गौरव सोहळे, अंगणवाडी निर्मिती, सुरक्षित सार्वजनिक सुविधा उपलब्ध केल्या. या सर्वांनी महिलांच्या आत्मनिर्भरतेला नवी उंची दिली. गृहनिर्माण आणि मूलभूत सुविधा याकडे देखील आपले लक्ष वेधत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शेकडो कुटुंबांना स्वतःचं घर मिळवून दिलं. नवीन सुविधा, रोहित्र, जलकुंभ, नाली व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि अत्याधुनिक अग्निशमन केंद्र यांनी शहराच्या दैनंदिन जगण्यात स्थैर्य आणि सुरक्षितता आणली. स्वच्छ, आकर्षक आणि आधुनिक शहर बनवण्याच्या अनुषंगानं I love Satana बेट, उद्यान, सेल्फी पॉइंट्स, सौंदर्यीकरण केलेले चौक, स्वागत कमानी या सर्वांमुळे सटाण्याचा चेहरामोहरा आधुनिक, आकर्षक आणि सुबक बनला. हे सर्व शक्य झाले भारतीय जनता पार्टीमुळे, तसेच राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे मंत्री श्री गिरीशजी महाजन साहेब आणि बागलाण तालुक्याचे आमदार श्री दिलीपजी बोरसे यांच्या कुशल नेतृत्वामुळे, तसेच कार्यक्षम माननीय नगराध्यक्ष श्री सुनील दोधा मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांमुळे. या सर्वांचे मनःपूर्वक आभार. सटाण्याचा बदललेला हा प्रवास काम, चिकाटी आणि दूरदृष्टीची साक्ष देतो. आज सटाणा एक निर्णायक टप्प्यावर उभा आहे. हा बदल पुढे नेण्यासाठी नेतृत्वाची सातत्यपूर्ण गरज आहे आणि त्या सातत्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी पुढे येत आहेत भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ योगिता सुनील मोरे. शांत, संयमी, कार्यतत्पर आणि सुनील दादांसोबत शहराच्या प्रत्येक उपक्रमात खांद्याला खांदा लावून उभ्या असलेल्या त्यांच्या पत्नी सौ योगिताताई मोरे आता सटाण्याच्या पुढील प्रवासासाठी सज्ज आहेत. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर आपलं बहुमोल मत द्या. आपलं अमूल्य मत सटाण्याच्या पुढील उंचीसाठी, स्थिर आणि सातत्यपूर्ण विकासासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीच्या सुरक्षित, सक्षम भविष्यासाठी द्या. योगिता सुनील मोरे यांची निशाणी कमळ असून सटाणा शहराच्या भविष्याचा पुढचा सुवर्ण अध्याय आपल्या निर्णयातून लिहिला जाईल, यात काहीही शंका नाही.